मुंबई गोवा महामार्गावर वारंवार होणाऱ्या दुर्घटना परशुराम घाटात उद्धव ठाकरे शिवसेनेकडून सत्यनारायण पूजा करण्यात आली. मुंबई गोवा महामार्गाबाबत सतत होणाऱ्या घटनांबाबत उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक. संतप्त शिवसैनिकांकडून ग्रामस्थांसह परशुराम घाटात सत्यनारायण. परशुराम घाटातील खचणारी रस्ते, रस्त्याला पडणाऱ्या तडा थांबवण्यासाठी शिवसैनिकांचे आगळे वेगळे आंदोलन.
ज्यांनी कोणी हा भ्रष्टाचाराचा पैसा खाल्लाय त्याच्यावरती लवकर शासनाने, केंद्र शासनाने, राज्य शासनाने याच्यावर लक्ष घालावं आणि लवकरात लवकर हा रस्ता चांगला करावा आणि त्यांच्यावरती जे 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 झालंय भ्रष्टाचारामध्ये पैसे ज्यांनी ज्यांनी खाल्लेत त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये जाऊन दे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन दे आणि आमच्या कोकणच्या सर्व जनतेला, कोकणच्या जनतेला चांगल्या प्रतीचा रोड आणि चांगल्या प्रतीचा क्वालिटीचा रस्ता मिळू दे अशी देवाच्या प्रणी प्रार्थना करूया.
होय महाराजा. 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 होय महाराजा.
बरोबर ना?
महादेव.
महादेव.
राम राजा की, परशुराम राजा की.
सर्वच हे अधिकारी पण खेळतायत, हे ठेकेदार खेळतायत. आज इथल्या परशुरामकरांना जीव धोक्यात झालेला आहे. ज्या संरक्षण भिंत टाकायला पाहिजे होत्या त्या टाकलेल्या नाहीत. हे जो हे या ज्या पद्धतीनं खालून फाउंडेशन घ्यायला पाहिजे होतं या संरक्षण भिंतीचं, या साईडून सुद्धा ते फाउंडेशन सुद्धा नीट न केल्यामुळे हे दिवसेंदिवस रस्ते खचतायत. हे ब्रिजची क्वालिटी सुद्धा आपण बघताय, भंगारमध्ये, आज भंगारमध्ये तो ब्रिज विकला काढला जातोय. या ठिकाणी बघितल्यानंतर सर्व खचत चाललंय, सर्व येणं जाणं आता मुश्किल होणार आहे. त्या साईडला सुद्धा काय कंडिशन आहे ती बघा. म्हणजे मुंबई गोवाला मार्गाला दुसरा मार्ग काढायची वेळ आलेली आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. अजून पाऊस पूर्ण व्हायचा आहे, या परिस्थितीमध्ये आत्ताच ही कंडिशन आहे. घातली म्हणजे सद्बुद्धी येऊन दे, इथं जर का कुठं तार म्हणजे त्रास असेल तो सुद्धा निघू दे आणि चांगलं काम होऊ दे. आणि त्याचबरोबर ह्यांनी जो काय चूक केली, ज्यांनी ज्यांनी चूक केलाय, ज्यांनी ज्यांनी पैसा खाल्लाय ते जेलमध्ये जाऊन देत. हे देवाला आम्ही साकडं घातलेलं आहे, मनापासून साकडं घातलेलं आहे. कारण हे पापाचा पैसा ज्यांनी घेतलाय हा गोरगरिबांना जो त्रास होतोय, कित्येक जणांना आयुष्य बघायला लागतं, आयुष्य बघायला लागतंय. जायबंदी झाल्यानंतर पूर्ण कुटुंब आज बघा ना, इथं सांगितलं आमच्या दादांनी सांगितलं, खाली काय जीवाला फार धोका आहे अतिशय. त्या आमच्या कुटुंबातली म्हणजे गेल्या टायमिंगमध्ये चार माणसं मेली.
चार
चार माणसं गेलेत. आज त्यांना सुद्धा दिवस म्हणजे रात्र आणि दिवस इतकं भीती वाटत. अधिकारी इथलेच आहेत ना, सगळे जे काय काम करतात इथलेच आहेत. आम्ही त्या ठिकाणी वारंवार या सगळ्या ठिकाणी आम्ही देतोय, हे एकाच मार्गावर देत नाही, आमच्यावरती गुन्हे पण दाखल करतात, गुन्हे झालेले आहेत.
गुन्हे वारंवार नुसतं पेन नाही, रत्नागिरीत देतोय, कलेक्टरला देतोय, यांचंच काम आहे. हेच येऊन फक्त फोटो काढतायत, हे शायनिंग करतायत, प्रत्यक्षात काय?